नमस्कार मित्रांनो, MPSC Made Easy आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्राच्या भूगोलाची आपण एक सिरीज सुरू करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्राच्या भूगोलाची तयारी आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सच्या माध्यमातून करायची आहे. 2011 ते 2019मध्ये आयोगाने विविध एक्झामला जे महाराष्ट्राच्या भूगोलावर प्रश्न विचारलेले आहेत, हे प्रश्न आपण टॉपिक वाईज डिस्कस करणार आहोत. म्हणजे महाराष्ट्राच्या भूगोलचे जे टॉपिक आहेत, कोणते टॉपिक आहेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्या प्रत्येक टॉपिकवरती आयोगाने कसे क्वेश्चन्स विचारलेले आहेत, ते टॉपिक असेल किंवा सब टॉपिक असेल, तर सब टॉपिक वाईज आपण हे क्वेश्चन्स वन बाय वन discuss करणार आहोत. त्यावरती सविस्तर मी तुम्हाला स्पष्टीकरण ह्या सिरीजमध्ये देणार आहे. ही सिरीज आपल्या चॅनलवरती उपलब्ध राहील. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे डाऊट सजेशन असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओज किंवा हे लेक्चर्स आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ठीक आहे, तर बघा एकूण हे 16 टॉपिक आहे महाराष्ट्राच्या भूगोलावरती. त्या 16 टॉपिकवरती कशा प्रकारे प्रश्न पाठीमागे विचारण्यात आलेले आहेत ते प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या अभ्यासाला एक योग्य दिशा भेटणार आहे. प्रश्नांच्या माध्यमातूनच आपले 70 ते 80% तयारी ह्या विषयाची पूर्ण होऊन जाईल. आणि इतर आवश्यक जी माहिती आहे बाकी ज्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो अशी माहिती आपण त्या प्रश्नांच्या माध्यमातूनच किंवा त्या प्रश्नांवरती चर्चा करताना पूर्ण करणार आहोत. ठीक आहे, तर ही सिरीज तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला परीक्षेला त्याचा नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, तर प्रश्न डिस्कस करताना आवश्यक तेथे मी तुम्हाला नकाशांचाही वापर करणार आहे, जेणेकरून गोष्टी लक्षात राहणं सोपं जाईल आणि योग्य त्या ठिकाणी ट्रिक्सचाही वापर करेल. कारण महाराष्ट्राचा भूगोल म्हटल्यावरती बऱ्याचशा फॅक्च्युअल डेटा येतो, तथ्यात्मक बाबी असतात, त्या लक्षात ठेवणं गरजेचं असतं आणि ते विसरू नयेत म्हणून योग्य त्या ठिकाणी सोप्या ट्रिक्स अतिशय आपण वापरणार आहोत. तर बघा, आजच्या लेक्चरमध्ये लेक्चर क्रमांक 1 आहे हे सुरू करत आहोत. ह्या लेक्चर्समध्ये आपण राजकीय व प्रशासकीय विभाग ह्या टॉपिकवरचे प्रश्न घेणार आहोत. बघा, राजकीय व प्रशासकीय विभाग ह्या टॉपिकवर आत्तापर्यंत जवळजवळ 80 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर त्यापैकी 1 ते 16 असे 16 प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. तर पहिला प्रश्न घेऊयात, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅश डॅश चौरस किलोमीटर आहे. तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे आपलं पाठच असलं पाहिजे, लक्षात नसेल राहत तर कसं लक्षात ठेवायचं हे मी तुम्हाला सांगतो. बघा, महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे ते 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. पर्याय क्रमांक हे 1 याचं योग्य उत्तर आहे. तर कसं लक्षात ठेवसाल बघा, 3,07,713मध्ये बघा सुरुवातीला आणि शेवटीला 3 3 आहे, मध्ये 77 आहे आणि इकडे 0 आणि 1 असे आकडे आहेत. म्हणजे पर्यायाकडे पाहून तुम्ही ते एलिमिनेट करून उत्तर शोधू शकता. 3,07,713 ही संख्या लक्षात नाही जरी राहिली तरी कोडवर्ड काय लक्षात ठेवायचं आहे, सुरुवातीला 3, शेवटी 3 आहे, मध्ये 77 आहे आणि 01 अशा पद्धतीने. ठीक आहे, महाराष्ट्राचं भौगोलिक क्षेत्रफळ. तर बघा, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे राजस्थान. 2 नंबरचा क्रमांक लागतो मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राचं क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसऱ्या क्रमांकावरती आहे. सिक्वेन्समध्ये बघा, ही तिन्ही राज्य नकाशावरती तुम्ही लोकेट करू शकता. 1, 2, 3 नंबरला महाराष्ट्र आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. ठीक आहे, तर बघा राजस्थानचं क्षेत्रफळ जे आहे 3.42 लाख चौरस किलोमीटर आहे. मध्य प्रदेशचं 3.08 लाख चौरस किलोमीटर आहे आणि महाराष्ट्राचे 3.07. बघा 3.42, 3.08, 3.07 असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. आता हे क्षेत्रफळ आहे जे महाराष्ट्राचं, ह्या महाराष्ट्राचा आकार कसा आहे, तर महाराष्ट्राचा आकार मित्रांनो बघा त्रिकोणाकृती आहे सामान्यपणे. ठीक आहे, असा त्रिकोणाकृती आकार महाराष्ट्राच्या क्षेत्राचा आहे. तर हे जे क्षेत्र आहे दक्षिणेकडे बघा असा चिंचोळा होत गेलेला आहे भाग आणि उत्तरेकडे महाराष्ट्राचा प्रदेश कसा आहे, अरुंद होत गेलेला आहे, त्याची रुंदी वाढत गेलेली आहे. तर बघा आता आपण पाहूयात जे पाहिलं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या ते किती भरते, तर 9.36% भरते. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल, त्यावर प्रश्न विचारलेले आहेत. 9.36%. तर भारताचं क्षेत्रफळ हे बघा 32,87,263 चौरस किलोमीटर आहे. तर हेही कसं लक्षात ठेवसाल तुम्ही भारताचं, बघा सुरुवातीला 3 आहे, शेवटी 3 आहे. महाराष्ट्राच्या ह्याच्यात स्टार्टिंगला 3 आहे, शेवटी 3 आहे. ठीक आहे, फक्त हे 32 लाख आहे, महाराष्ट्राचे 3 लाख आहे. तर हे भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या किती भरते, तर 9.36% भरते. आता जर लोकसंख्येच्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. उत्तर प्रदेश लोकसंख्येच्या बाबतीत 1 नंबरला आहे, महाराष्ट्र 2 नंबरला आहे. भारताची लोकसंख्या किती आहे, 121 कोटी 0.8, 2011च्या जनगणनेनुसार 121 कोटी आहे भारताची लोकसंख्या आणि महाराष्ट्राची किती आहे, 11.23 कोटी. तर मग भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी महाराष्ट्राची लोकसंख्या किती भरती आहे तर मित्रांनो ती 9.28% भरती आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. क्षेत्रफळ महाराष्ट्राचं किती येतं, भारताच्या एकूण 9.36% आहे आणि लोकसंख्या किती येतं ती 9.28% आहे. तर बघा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅश डॅश चौरस किलोमीटर असून भारताच्या डॅश डॅश टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. आत्ताच आपण चर्चा केली, 9.36% क्षेत्रफळ व्यापलेलं आहे महाराष्ट्राने देशाच्या एकूण क्षेत्रापैकी. तर भौगोलिक क्षेत्रफळ जर किती आहे या ठिकाणी पाहिलं तर कीवर्ड सांगितलेलं आहे, मध्ये 77 आहे, स्टार्टिंगला 3, एंडिंगला 3 आहे आणि इकडे 0 आणि इकडे 1 आहे. ठीक आहे, तर 3,07,713 चौरस किलोमीटर हे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे.
तर बघा, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? आता आपण चौरस किलोमीटरमध्ये पाहिले, आता हेक्टरमध्ये प्रश्न विचारलेले बघा. म्हणजे मित्रांनो एक लक्षात येईल, तेच तेच प्रश्न विचारले जातात, फक्त थोडे फिरवून विचारले जातात क्वेश्चन्स. तर बघा, आपल्याला माहीत असेल 1 हेक्टर म्हणजे किती येईल, तर ते 10,000 चौरस मीटर येतं. ठीक आहे मित्रांनो, किलोमीटर नाही, चौरस मीटर, 10,000 चौरस मीटर म्हणजे 1 हेक्टर होईल. तर मग महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. हे याचं कन्व्हर्जन 3,07,713चं चौरस किलोमीटरचं हेक्टरमध्ये केलं तर ते 307.70 लाख भरतं. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. इथे पण 77 येईल, फक्त हे लाखामध्ये आपण घेतलेले आहे आणि हेक्टरमध्ये त्याचं कन्व्हर्जन केलेलं आहे. 307.70 लाख हेक्टर. महाराष्ट्र राज्याचा विस्तार. आता विस्तार जर पाहिला तर आपल्याला अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती, अक्षवृत्त आणि रेखावृत्त ही संकल्पना माहीत असेल. तर महाराष्ट्राचा हा जर विस्तार पाहिला गेला तर हा कसा लक्षात ठेवायचा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ठीक आहे, आता बघा, हा जो झाला महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार आणि हा जो विस्तार झाला हा अक्षवृत्तीय विस्तार झाला. तर पहिल्यांदा आपण अक्षवृत्तीय विस्तार पाहूयात. आता आपल्याला माहिती असेल भारत हा पूर्णपणे उत्तर गोलार्धात येतो आणि पूर्व गोलार्धात येतो, त्यामुळे अक्षवृत्तीय विस्तार जो असणार आहे हा आपला उत्तरच असणार आहे आणि रेखावृत्तीय विस्तार जो असणार आहे ईस्ट म्हणजे पूर्वेकडेचा असणार आहे. तर अक्षवृत्तीय विस्तार बघा 15 आणि 7 22 मित्रांनो, बघा जवळजवळ 7चा फरक आहे. 15 डिग्री 44 मिनिट नॉर्थ ते 22 डिग्री 6 मिनिट नॉर्थ असा आहे. तर बघा कीवर्ड ऑप्शन तुमच्या समोरच असणार आहे परीक्षेला, फक्त एक लक्षात ठेवायचा आहे कीवर्ड कसा, 44च्या निम्मे 22 येतात, इकडे एंड आहे 44 मिनिट आणि इकडे डिग्री आहे 22 डिग्री, 44च्या निम्मे 22. ठीक आहे, असं लक्षात ठेवायचं. आणि सुरुवात 15 ने 7चा फरक आहे, 15 आणि 7 22. ऑप्शन एलिमिनेट करायला तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल. रेखावृत्तीय विस्तार 72 डिग्री 36 मिनिट पूर्व ते 80 डिग्री 54 मिनिट पूर्व अशी आहे. तर बघा 72 आणि 8 80, जवळजवळ 8चा फरक इथं आहे. अक्षवृत्तीय विस्तारामध्ये जवळजवळ 7चा आहे, इथे 8चा आहे. ठीक आहे, तर बघा हे कसा लक्षात ठेवसाल रेखावृत्तीय विस्तार तुम्ही, 72च्या निम्मे किती आहेत 36. आपण ज्यावेळेस प्रश्न घेऊयात त्यावेळेस तुमच्या ते लक्षातच येईल. बघा आपण पाहिलं, मी तुम्हाला कीवर्ड सांगितला, रेखावृत्तीय जर विस्तार जर पाहिला 8चा फरक आहे जवळजवळ 72 आणि 8 80. ठीक आहे, आता 72 आणि 8 80 असे दोन ऑप्शन आहेत, पर्याय क्रमांक 1 आणि 3 कॅन्सल होतोय. ठीक आहे, तर 72 आणि 36 हे लक्षात ठेवसाल, 72च्या निम्म्याच्या इथं 72 46 आहे, कॅन्सल होईल पर्याय, 72 36, 72च्या हाफ आहे तर 36. ठीक आहे, मग 72 डिग्री 36 मिनिट ते 80 डिग्री 54 मिनिट हा पूर्व रेखावृत्तीय हा विस्तार आहे महाराष्ट्राचा.
बघा परत प्रश्न विचारलेला आहे, महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार कसा आहे. बघा आता इथे बघा मित्रांनो, मिनिटमध्ये जरा वेगळेच आकडे दिलेले आहेत. ठीक आहे, 36 दिलेला नाही आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं, मी तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितलेलं, 72 आणि 8 80 जवळ 8चा फरक आहे रेखावृत्तीय विस्तारामध्ये. ठीक आहे, तर हा रेखावृत्तीय विस्तार पूर्वेकडचा आहे, बरोबर, आपल्याला माहिती आहे पूर्व गोलार्धात आहे. तर आता 72 आणि 8 80, 8चा फरक आपण सांगितला होता. इथे बघा 9चा फरक आहे, 72 आणि 9 81, त्यामुळे हा पर्याय कॅन्सल. इथं तर 71 70 कॅन्सल, हा पर्याय योग्य उत्तर आहे. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅश डॅश चौरस किलोमीटर असून, बघा अगेन मित्रांनो तेच तेच क्वेश्चन रिपीट होत आहेत, फक्त थोडे फिरून क्वेश्चन विचारले जात आहेत. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात या ठिकाणी येत आहे. मग महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे आपण पाहिलं, 3,07,713 चौरस किलोमीटर, 30 77 13. आणि त्याचा रेखावृत्तीय विस्तार पाहिला 72 36 आणि 80 54. ठीक आहे, 72च्या हाफ किती येतं 36, हा लक्षात ठेवा, इथे कुठेच नाही आहे. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत आपण पाहिलं 77 आहे, स्टार्टला 3 एंडला 3, इकडे 0 इकडे 1. ठीक आहे, महाराष्ट्र राज्यास डॅश डॅश किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभला आहे. बघा हे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमेकडे आपण पाहिलं तर अरबी समुद्र आहे. ठीक आहे, तर मग ह्या समुद्र किनाऱ्याची जी लांबी आहे महाराष्ट्राला, तर ही एकूण लांबी किती जी येते, ही एकूण लांबी येते 720 किलोमीटर मित्रांनो, हे लक्षात ठेवावं लागेल, फॅक्च्युअल आहे, यात लॉजिक असं काहीच नाही. 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे डॅश डॅश किलोमीटर आहे. आता महाराष्ट्र राज्याचा हा विस्तार पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण किती आहे जर पाहिला तर बघा, पूर्वेकडून पश्चिमेकडे जवळजवळ 800 किलोमीटर हा विस्तार महाराष्ट्राचा येतोय आणि उत्तर दक्षिण विस्तार हा 700 किलोमीटरचा येतोय, स्ट्रेट सरळ डिस्टन्स जर काढलं तर. तर एक लक्षात येईल आपल्याला, पूर्व पश्चिम विस्तार हा महाराष्ट्राचा जास्त आहे आणि उत्तर दक्षिण विस्तार कसा आहे, कमी आहे. पूर्व पश्चिम किती आहे, तो 800 किलोमीटर आहे, उत्तर दक्षिण 700 किलोमीटर आहे. मुंबई राज्य या द्वैभाषिक राज्याची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. तर बघा आता आपण एक गोष्ट समजून घेऊयात पहिल्यांदा. प्रांत पुनर्रचना आयोग फजल अली कमिशन 1956चा अहवाल आहे. त्या अहवालानुसार काय केलं, भाषावर प्रांतरचना भारतामध्ये करण्यात आली, म्हणजे भाषिक आधारावरती राज्यांची निर्मिती झाली. तर 1 नोव्हेंबर 1956ला द्विभाषिक राज्य निर्माण झालं, मुंबई राज्य. मग हे द्विभाषिक राज्य कोणतं होतं? तर गुजरातचे गुजराती भाषिकांचं आणि महाराष्ट्रातील मराठी भाषिकांचं असं दोन भाषिक लोक असलेले राज्य निर्माण केले गेलं, मुंबई राज्य. ती तारीख आहे 1 नोव्हेंबर 1956ला. तर ह्या भाषावर प्रांतरचनाने काय केलं होतं, जो आयोग होता फजल अली कमिशन, याने एक भाषा एक राज्य अमान्य केलं, म्हणून काय केलं, दोन भाषा असलेलं राज्य तयार केलं, महाराष्ट्र आणि गुजरात. तर यात बघा गुजरात हे राज्य होतं, त्याचबरोबर बॉम्बे प्रेसिडेन्सीमधले एकूण 13 जिल्हे, मराठवाड्यातले 5 जिल्हे आणि विदर्भातले 8 जिल्हे. बघा आता मराठवाडा हैदराबाद संस्थानातून वेगळा करून ह्या राज्याला जोडला गेला, विदर्भ मध्य प्रांतातून वेगळा करून मुंबई राज्याला जोडला गेला. म्हणजे विदर्भातले 8 जिल्हे त्यावेळी होते, मराठवाड्यातले 5 जिल्हे होते आणि बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये एकूण 13 जिल्हे होते. मग 13 5 18 8 26, एकूण 26 जिल्हे असलेले आणि गुजरात हे एक राज्य असलेले असे मिळून द्विभाषिक मुंबई राज्याची निर्मिती 1 नोव्हेंबर 1956ला करण्यात आली. आणि पुढे 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, आपल्याला माहीत आहे 1 मे 1960ला. म्हणजे काय, महाराष्ट्रामधून काय केलं बघा, 56मध्ये 1 नोव्हेंबर 1956ला काय केलं होतं, गुजरात आणि मुंबई मिळून द्विभाषिक राज्य केलं होतं. आता हे गुजरात राज्य काय केलं, 1960मध्ये वेगळं करण्यात आलं आणि मराठी भाषिकांचं एकच असलेलं राज्य महाराष्ट्र राज्याची निर्मिती केली गेली. ही निर्मिती 1 मे 1960ला करण्यात आली. ठीक आहे. मुंबई राज्य या द्वैभाषिक राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960ला झाली. बघा क्वेश्चन्स परत कसा फ्रेम झालेला आहे. द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना अनुक्रमे मुंबई राज्य आणि महाराष्ट्र राज्य. मुंबई राज्य म्हटलं तर अगोदरचं 1956चं, ठीक आहे, त्यामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन राज्य होती आणि महाराष्ट्र राज्य 1960चं. बघा 1 नोव्हेंबर 1956 आणि 1 मे 1960, पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर आहे. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? आता आपण पाहिलं एकूण 26 जिल्हे महाराष्ट्रामध्ये होते. ठीक आहे, तर हे 26 जिल्हे सुरुवातीला होते 1 मे 1960ला आणि सध्या एकूण 36 जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये. मग हे 10 जिल्हे एकूण निर्माण झालेले आहेत. मग ह्या 10 जिल्ह्यांवर आधारितही प्रश्न विचारलेले गेले आहेत, त्या जिल्ह्यांची निर्मिती कधी झाली, ठीक आहे, मग ते निर्मितीचा क्रम असेल, ते प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहणारच आहोत. सध्या एवढं लक्षात ठेवा की ज्यावेळेस 1 मे 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस 26 जिल्हे होते आणि सध्या 36 जिल्हे अस्तित्वात आहेत. तर बघा 1 मे 1960ला कोणकोणते जिल्हे होते एकदा आपण पाहून घेऊयात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला एक लक्षात येईल की साधारणतः कोणता जिल्हा कुठे आहे, नकाशा वाचन आपण हे करणं आवश्यक आहे.
तर बघा, इकडे कोकणात जर पाहिलं गेलं तर ठाणे जिल्हा होता त्यावेळेस. आता सध्या आपल्याला माहीत असेल ठाण्यातून पालघर वेगळा केलेला आहे, पण 1 मे 1960ला ठाणे हा जिल्हा होता. बृहन्मुंबई हा पूर्ण एक जिल्हा होता. बृहन्मुंबईमधून मुंबई उपनगर हा जिल्हा निर्माण केलेला आहे सध्या, पण त्यावेळेस बृहन्मुंबई हा एकच जिल्हा होता. कुलाबा हा एक जिल्हा होता, त्याचं आत्ता अलीकडे नाव रायगड केलेलं आहे. आणि रत्नागिरी हा जिल्हा होता. रत्नागिरीतनं सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती केली गेलेली आहे. ठीक आहे, परंतु ती कधी केली आहे त्यावरचे प्रश्न आपण पाहणारच आहोत. तर सध्या एवढं लक्षात ठेवा की एकूण 26 जिल्हे आपण 1 मे 1960चे पाहत आहोत. इकडे पाहसाल तर पुणे असेल, अहमदनगर, सातारा, सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर. ठीक आहे, वरती नाशिक, धुळे, जळगाव असेल. आता धुळ्यातून नंदुरबार वेगळा केला गेलेला आहे, त्यावेळेस धुळे हा एकच जिल्हा होता. औरंगाबादमधून जालना वेगळा केलेला गेलेला आहे, पण त्यावेळेस पूर्ण औरंगाबाद एक जिल्हा होता. बीड, परभणी, परभणीमधून हिंगोली वेगळा केला गेलेला आहे. उस्मानाबादमधून लातूर वेगळं केलं गेलेलं आहे. ठीक आहे, इकडे नांदेड जिल्हा आहे. बघा, बुलढाणा, अकोला, अकोल्यामधून मित्रांनो वाशिम जिल्हा निर्माण केलेला आहे. अमरावती असेल, इकडे नागपूर आहे, इथे वर्धा आहे, यवतमाळ आहे. चांदा जिल्हा होता बघा मित्रांनो त्यावेळेस 1 मे 1960ला. त्या चांदा जिल्ह्याचं विभाजन करून मित्रांनो गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती केली गेली आणि उरलेल्या जिल्ह्याला चंद्रपूर असं म्हटलं गेलेलं आहे. इकडे भंडारा जिल्ह्यातून मित्रांनो गोंदिया जिल्ह्याची निर्मिती केली गेलेली आहे. असे एकूण 26 जिल्हे त्यावेळेस होते. सध्या एकूण 36 जिल्हे अस्तित्वात आहेत. तर त्यावर आधारित प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते येतीलच, त्यावेळेस ते आपण डिस्कस करूयात. महाराष्ट्रात जिल्ह्यांची संख्या किती आहे? तर 36 जिल्हे आहेत, हे आत्ताच आपण पाहिलेले आहेत. बघा, ठाणे, पालघर, मुंबई शहर असेल आणि मुंबई उपनगर असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. बघा, इकडे वरती खानदेशात पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, इकडे अहमदनगर, खाली पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली असे एकूण 36 जिल्हे सध्या महाराष्ट्रात अस्तित्वात आहेत. खालीलपैकी महाराष्ट्राच्या उपराजधानीचे शहर कोणते? महाराष्ट्राची उपराजधानी आपल्याला माहीत असेल नागपूर. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे, पण महाराष्ट्राची ती राजधानी आहे आणि महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. नागपूरला विधानसभेचं विशेष अधिवेशन, हिवाळी अधिवेशन भरतं, हेही आपल्याला माहीत आहे. खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? पुणे शहर हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जात आहे. लक्षात ठेवायचे, महाराष्ट्राची राजधानी, उपराजधानी आणि सांस्कृतिक राजधानी. सांस्कृतिक राजधानी ही पुणे आहे, राजधानी मुंबई आहे, उपराजधानी नागपूर आहे.
महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार कसा आहे? मगाशीच पाहिलं मित्रांनो, आपलं पूर्व पश्चिम विस्तार मित्रांनो एकूण 800 किलोमीटरचा आहे जवळजवळ आणि उत्तर दक्षिण विस्तार हा 700 किलोमीटरचा आहे. म्हणजे पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार कसा आहे? कमी आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे. बघा, पूर्व पश्चिम विस्तार 800 किलोमीटर आहे, दक्षिणोत्तर विस्तार 700 किलोमीटर आहे, म्हणजे दक्षिणोत्तर विस्तार कसा आहे? कमी आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो राजकीय आणि प्रशासकीय विभागावर आधारित आपण पहिले 16 प्रश्न घेतलेले आहेत. एकूण 80 प्रश्न त्यावरती आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये येतीलच. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.